नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी vaijanath kathole आज आलो आहे पारडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील शेतकरी किसन भाऊ राठोड यांच्याकडे. किसन भाऊ राठोड यांच्या शेतामध्ये अशोक भाऊ परसे यांनी 3 एकर क्षेत्रावर टरबूज पिकाची लागवड केली आहे आणि अशोक भाऊ हे दरवर्षी रायझामिका आणि बायोसंजीवनी हे टरबूज पिकासाठी वापरतात. तर अशोक भाऊकडून आपण सविस्तर कशा पद्धतीने वापरतात आणि कधीपासून वापरतात हे जाणून घेऊ. अशोक भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आमच्या शेतकरी मित्रांना तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि हे रायझामिका आणि बायोसंजीवनी निर्मल सीड्सचं तुम्ही वापरता आणि ह्याचे फायदे काय होतात हे एकदा सांगा.
याच्यापासून फायदा एक आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
80808938.
नाव सांगा तुमचं.
अशोक हरिभाऊ परसे.
तुमचा मोबाईल नंबर?
8080893866 पुन्हा किती 61.
बरं, तर तुम्ही हे रायझामिका आणि बायोसंजीवनी किती वर्षापासून वापरता आणि टरबूज पीक कोणत्या अवस्थेमध्ये असताना वापरता?
हे आम्ही वापरतो कमी जास्त 5-6 वर्ष झालेत. यानं आम्हाला खूप रिझल्ट आला की कारण की यानं झाड मरत नाही, कारण झाडाला काही तकलीफ होऊ शकत नाही, झाडाची वाढण होती, सेटिंगला बी चांगला आहे.
बर बर
याच्यापेक्षा आम्हाला खूप अनुभव आले म्हणून आम्ही हे प्रत्येक वर्षी वापरतो.
बर, आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही रायझामिका आणि बायोसंजीवनी याच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
याच्याबद्दल की आम्ही सांगू की बाबा तुम्ही हे आणा, हे सोडायपासून झाड मरत नाही, कारण की आपल्याला डबल खर्च होस तर हे खर्च कमी आहे.
आता आपण बघू शकता ही वाडी की ह्या वाडीला अशोक भाऊ यांनी रायझामिका आणि बायोसंजीवनी याचा डोस दिलेला आहे. याची क्वालिटी आणि याच्या जवळपास 25 ते 30 एकर क्षेत्रावर टरबूज पिकाची लागवड आहे. त्या सर्व शेतकऱ्यांनी आतापर्यंत रायझामिका आणि बायोसंजीवनी याचा डोस हा टरबूज पिकाला दिलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना एवढं आव्हान आहे की त्यांनी टरबूज पिकामध्ये जो मररोग येतो याच्यासाठी रायझामिका आणि बायोसंजीवनी याचा डोस अवश्य द्यावा. धन्यवाद.